तुमचे सर्वांचे आपल्या रेसिपीच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण पुरणपोळी बनवणार आहोत. इथे मी 2 वाट्या हरभरा डाळ घेतलेली आहे, तर ती आपण कुकरमध्ये टाकून घेऊ आणि 2 पाण्याने व्यवस्थित डाळ धुवून घेऊया. इथे आपली डाळ 2 पाण्याने धुवून झालेली आहे. 1 तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे मी डाळीसाठी, त्यात हळद टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर त्यात तेल पण टाकून घेऊ आणि कुकरला झाकण लावून घेऊ. त्यानंतर कुकरच्या 3 शिट्ट्या होईपर्यंत आपण इथे गूळ कट करून घेणार आहोत. इथे मी सगळा गूळ कट करून घेतलेला आहे. आता आपण 2-3 विलायची घेऊ, व्यवस्थित सोलून घेऊ आणि विलायची आणि साखर खलबत्त्यात व्यवस्थित कुटून घेऊ. इकडे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात सपाट वाटी मैदा घेतलेला आहे. तर चाळणीच्या साहाय्याने व्यवस्थित मैदा चाळून घेऊ. गव्हाचं पीठ आणि मैदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यात तेलाचं मोहन टाकून घेऊ, छान व्यवस्थित बारीक मिक्स करून घेऊ. त्याचबरोबर त्यात मीठ पण टाकून घेऊ आणि पाणी टाकून थोडंसं पीठ व्यवस्थित मळून घेऊ. इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे, तर 10 मिनिटांसाठी आपण पीठ भिजू देऊ. तोपर्यंत आपली डाळ पण छान शिजलेली आहे. तर आता आपण चाळणीमध्ये डाळ ओतून घेऊया आणि पाणी काढून घेऊ. इकडे मी कढई ठेवलेली आहे, कढईत डाळ टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर त्यात आपण गूळ पण लगेच टाकून घेणार आहोत. इथे मी गूळ टाकून व्यवस्थित हलवून घेतलेला आहे. आता आपण त्यात वेलची पावडर टाकून घेऊया. वेलची पावडर टाकल्यानंतर डाळ आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. बघू शकता तुम्ही, छान आपली डाळ शिजती आहे. इथे आपलं पुरण पण रेडी झालेलं आहे. तर आता हे पुरण आपण ताटात काढून घेऊया. ताटात काढल्यानंतर थोड्या वेळ थंड होऊन देऊ. थोड्या वेळानंतर पुरण छान झालेलं आहे. तर आपण पुरणाच्या चाळणीच्या साहाय्याने व्यवस्थित बारीक करून घेऊ. बघू शकता तुम्ही, छान आपलं पुरण रेडी झालेलं आहे. तोपर्यंत पोळपाटाला मी तेल लावून आपलं गव्हाचं पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता छोटे छोटे गोल गोळे बनवून घेत आहे मी आणि त्या छोट्या छोट्या चपात्या आपण बनवून घेऊया 2.
दोन्ही पण मी व्यवस्थित लाटून घेत आहे. त्यात आपण पुरण भरून घेऊया. पुरण भरून झाल्यानंतर वरतून एक भाग ठेवून व्यवस्थित आपण पॅक करून घेऊ सगळ्या बाजूनी. आणि ते हातावर घेऊन पीठ लावून घेऊ पळपटाला आणि वरतून पण आपण पीठ लावून घेऊया. तर आपण छान अशी पुरणाची पोळी संपूर्ण लाटून घेऊ. थोडी लाटल्यानंतर आपण उलटी करून घेऊ. अशा प्रकारे आपली पुरणपोळी झालेली आहे. तर मी तव्यावरती टाकून परत तेल लावून घेतलेलं आहे आणि दोन्ही पण बाजूने व्यवस्थित भाजून घेऊ. बघू शकता पोळी खूप छान फुगलेली आहे. अशा प्रकारे परत उलट्या बाजूनी पण आपण तेल लावून घेणार आहोत. तर चला, आपल्या पुरणपोळ्या रेडी झालेल्या आहे, बघू शकता तुम्ही. तर आपली रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.